तू तेव्हा तशी म्हणजे कशी? ती ऑफिसची वेळ चुकू नये म्हणून लोकलची वेळ सांभाळणारी ती, पहाटे उठून स्वतःचं कुटुंबाचं सर्व व्यवस्थित आवरून धावपळ करत स्टेशन गाठणारी ती, पण तरीसुद्धा चेहऱ्यावर कुठेही मरगळ न दाखवता सुंदर साडी घालून गजरा माळून स्वतःला प्रसन्न ठेवत स्टेशनवर लोकलची प्रतीक्षा करणारी ती, बाहेरच्या जगात झोकून देणारी ती, मैत्रिणींच्या घोळक्यात लोकलमधलं भावविश्व तयार करणारी ती, आलेली परिस्थिती आनंदाने स्वीकारत वास्तवाला सामोरं जाणारी ती. प्रवासात किती विविध रूपात ही स्त्री आपल्याला दिसत असते. कुठून आणतात या बायका एवढी एनर्जी? खरंच ती अनाकलनीय आहे, तिला तोड नाही, हेच खरं. अशाच आशयाची एक सुंदर कविता नुकतीच वाचनात आली. तिचे कवी कवयित्री कोण आहेत कळू शकलं नाही, पण कविता मात्र अतिशय सुंदर आहे. सर्व कष्टकरी स्त्री जातीला ही कविता समर्पित करूया आणि ऐकूया कविता 5:35ला उठणाऱ्या बायका. वाचक स्वर Smita Saindankar. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका योगा, वॉक, आरामाची स्वप्न वर्षानुवर्ष डोळ्यात राखत निर्दयी अलार्मचा कान पिळून ताडकन काटकोनात उठत आज पुन्हा उशीरच असा स्वतःला दोष देत स्वयंपाक पाणी झपझप आवरतात. आज पुन्हा उशीरच असा स्वतःला दोष देत स्वयंपाक पाणी झपझप आवरतात, तयार होतात, सुसाट पळतात, हा प्लॅटफॉर्म तो प्लॅटफॉर्म चढतात उतरतात. 7:35 शिताफीने गाठणाऱ्या बायका. 7:35 शिताफीने गाठणाऱ्या बायका, 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. गर्दी असतेच पण मैत्रिणी असतात. गर्दी असतेच पण मैत्रिणी असतात. काही बसतात, काही उभ्या राहतात. 3 सीटच्या बेंचवर चौथी सीट तयार करत ढकलतात, बुकलतात.
झोपच नाही झाली आज, एकमेकींच्या कानात वर्षानुवर्ष कुजबुजतात. झोपच नाही झाली आज, एकमेकींच्या कानात वर्षानुवर्ष कुजबुजतात. जप, पोथी, मोबाईल, पुस्तक, सवयीने डोकं कशात तरी खुपसतात. गुड मॉर्निंग, गुड डे, वाढदिवस, ॲनिव्हर्सऱ्या, गोडधोड, फुलं बिलं देतात घेतात आणि उत्साही राहतात. गुड मॉर्निंग, गुड डे, वाढदिवस, ॲनिव्हर्सऱ्या, गोडधोड, फुलं बिलं देतात घेतात आणि उत्साही राहतात. आनंदी आहोत हे वारंवार स्वतःलाच समजवणाऱ्या बायका. आनंदी आहोत हे वारंवार स्वतःलाच समजवणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. कुठल्या तरी स्टेशनवर गर्दी जरा सुटी होते. कुठल्या तरी स्टेशनवर गर्दी जरा सुटी होते तेव्हा कुठे घुसमटलेला पहिला मोकळा श्वास घेतात. आईच्या कुशीत शिरावं तसं जोजवणाऱ्या डब्याच्या कुशीत शिरतात. खरं तर तो एक छोटासाच तुकडा वेळेचा, पण बिनघोर बिनधास्त झोपून घेतात. खरं तर तो एक छोटासाच तुकडा वेळेचा, पण बिनघोर बिनधास्त झोपून घेतात. एकमेकींच्या खांद्यावर घुसळत डोकं, एकमेकींच्या अंगावर टाकून भार, आपापलं स्टेशन येईपर्यंत राहिलेली स्वप्नही पाहून घेतात. छोटीशीच नॅप, इतकुशीच, पण हक्काची झोप प्रसन्न करते. छोटीशीच नॅप, इतकुशीच, पण हक्काची झोप प्रसन्न करते. धावत्या स्वप्नांना आदल्या स्टेशनवर अचूक ब्रेक देते. चला उद्या भेटू म्हणत प्रसन्नतेला आत्मविश्वासाने गुणत प्लॅटफॉर्मवर उतरतात. चला ग उद्या भेटू असं म्हणत प्रसन्नतेला आत्मविश्वासाने गुणत प्लॅटफॉर्मवर उतरतात. काळाचा तो छोटासा टप्पा सोन्याचा करून टाकणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. वाचक स्वर Smita Saindankar.